रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अभिजित पाटील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा केळीच्या बागेत आलेलो आहोत. त्यांनी रामा ॲग्रोटेकवर रामा ॲग्रोटेकच्या पूर्ण उत्पादनावर विश्वास ठेवून उत्पादन घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, माझं नाव मयूर पोपट शिंदे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नमस्कार.
हा माझा केळीचा प्लॉट आहे. सुरुवातीपासून मी रामा ॲग्रोटेकचे औषध वापरलेले आहेत. त्या त्या औषधावर ते माझा पूर्णपणे विश्वास होता आणि आज हे केळी पूर्णपणे आलेले आहे. आज त्या ठेवलेल्या विश्वासाचा आज पूर्णपणे सार्थक झालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून ह्या सुरुवातीपासून ह्या बागेसाठी आपण रामा ॲग्रोटेकचे संपूर्ण उत्पादने वापरलेले आहेत. तर आपण सुरुवातीला यासाठी केळीसाठी steam grow, root magic, micronutrient, Rama gold, Nanoshakti, Biosamruddhi केळी स्पेशल, परत फॉस्फरिक ॲसिड, तर सगळे अशी रामा ॲग्रोटेकची धडाकेबाज प्र प्रोडक्ट वापरलेले आहेत.
प्रोडक्ट तुम्हाला प्रोडक्ट बद्दल काय वाटतं, कसे आहेत प्रोडक्ट राम?
सर, हे पूर्णपणे रिझल्ट समोर दिसतात. रामा ॲग्रोटेकचे पूर्णपणे हे रिझल्ट आहे. एकही औषध बाहेरचं नाही. पहिली गोष्ट, ह्याला पूर्णपणे रामा ॲग्रोटेकचे औषध आहेत. हे समोर रिझल्ट दिसतोय बाग. ज्याला कोणाला बाग बघायची असेल तर शंभर टक्के येऊ शकता. ह्याच्यामध्ये बाग आहे, बाग असेल, बुंदा असेल, केळीचं गड वगैरे पडलेलं आहेत,
बुंदा
जबरदस्त पडलेलं आहे. असं पूर्णपणे सरांनी असं शेड्यूल वापर सांगितलेलं आहे, हे पूर्णपणे वापरलेलं आहे. त्याला कुठल्याही प्रकारची बाहेरची औषधं नाही, फक्त रामा ॲग्रोटेकचेच औषध आहेत.
मित्रांनो, या बागेची तीस टक्के वेन झालेली आहे आणि तुम्ही कमळाची साईज बघू शकता. फणीचे साईज, फणीमधील अंतर, पानातलं अंतर, बुंदीची साईज वगैरे सगळं बघू शकता. तर या बागेचे आपण वेळोवेळी ह्याच्या पुढे व्हिडिओ घेणार आहोत. हा पहिला भाग आहे. ह्याच्यानंतर आपण दुसऱ्या भागात पूर्णपणे वेन झालेले व्हिडिओ तुम्हाला सादर करू. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.